मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य बाजारपेठेपासून फक्त 6 ते 6.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर अशी आंबा काजूची बाग या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजची आपली आंबा काजूची बाग ही पूर्ण वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, तसेच आजच्या आपल्या बागेच्या एंट्रीलाच या ठिकाणी काही भाग मालकाने मोकळा सोडला आहे, म्हणजे त्यामध्ये तुम्ही एक छोटं farmhouse ही बनवू शकता. तर मित्रांनो, या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अगोदर पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला नियमित मिळून जातील. तर मित्रांनो, आज आपण जी काजू आंबा मिक्स प्लांटेशनची बाग पाहत आहात ही पूर्ण वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध झाली आहे. 2 एकरची ही aambabaag तुम्हाला नक्कीच या ठिकाणी आवडणार आहे. अतिशय सुंदर लोकेशनला या ठिकाणी ही बाग आहे, ज्यामध्ये तुम्ही एक सुंदर असं छोटंसं farmhouse बनवून नक्कीच या ठिकाणी राहू शकता असा plot आहे. आजच्या आपला plot चा विचार केला त्यामध्ये तुम्हाला सुंदर अशी वेंगुर्ला काजूची, वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7 या जातीची झाडं पाहायला मिळणार आहेत. तसेच रत्नागिरी हापूसची कलमे या plot मध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. भरघोस असं उत्पन्न देणारी ही काजूची बाग तुम्ही पाहत आहात. पूर्ण या ठिकाणी कंपाऊंड असणारी आजची आपली बाग, पूर्ण सपाट मैदान आणि लाल मातीची जागा तुम्हाला पाहायला मिळते. टोटल सगळा plot हा टेबल आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये एक बोरवेल या ठिकाणी मालकाने बनवलेली आहे. तसेच लाईट कनेक्शन आजच्या आपल्या plot मध्ये उपलब्ध आहे. पंप हाऊस आहे. तर आजच्या आपल्या बागेमध्ये ह्याच पाण्याचा वापर करून या ठिकाणी या झाडांना पाणी दिले जातं. तसंच अंतर्गत पिकंही या plot मध्ये घेतली जातात. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी कलिंगड लागवड किंवा भाजीपाला करायचा असेल तर नक्कीच या plot चा वापर तुम्ही अंतर्गत पिकांसाठी करू शकता. असा plot आहे. यामध्ये तुम्हाला 2 वयोगटाच्या काजू पाहायला मिळतील. सध्या जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात ह्या साधारण 7-8 वर्षाच्या काजू आहेत, तर काही काजू 10 ते 12 वर्षाच्या या ठिकाणी वयोगटाच्या तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या काजू ह्या लागलेल्या आहेत आणि पूर्ण plot हा मातीचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. काही सागवानाची झाडे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, सुंदर अशी हापूसची लागती हापूसची झाडं आज या plot मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अतिशय सुंदर असा वाडी वस्तीमध्ये आंबा काजूचा हा plot तुम्हाला नक्कीच farmhouseसाठी उपयुक्त असा ठरणार आहे. समोर पाहत आहात ह्या बाजूला तुम्हाला हापूसचे कलम पाहायला मिळतील. तर पलीकडे साधारण 10 ते 12 वर्षाच्या वयोगटाच्या काजू तुम्हाला पाहायला मिळतील. लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. वाडी वस्तीमधला plot आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या बागेचा वापर एक छोट्याशा कोकणी घरासाठी करणार असाल तर या plot ला नक्कीच भेट देऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून आडवलीचं रेल्वे स्टेशन साधारणतः 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच 8 किलोमीटरच्या आसपास आडवली हे रेल्वे स्टेशन, तर 6 ते 6.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी लांजा बाजारपेठ मिळून जाणार आहे. कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने अतिशय सुंदर असा plot हा तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, वाडी वस्ती जवळ असल्यामुळे तुम्ही बारमाही या ठिकाणी नक्कीच राहू शकता असा plot आहे. तसेच पाण्याची पातळी या ठिकाणी चांगली आहे. बोरवेलला बारमाही भरपूर असं पाणी असतं. तसेच मित्रांनो, लागती हापूस कलमे तुम्हाला मिळणार आहेत. पूर्ण रत्नागिरी प्युअर हापूसची कलमं तुम्हाला साधारणतः त्या plot मध्ये 10 ते 15 कलमं या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, आजची आपली छोटीशी पण अतिशय सुंदर अशी बाग, हिला अधिकृत या ठिकाणी रस्ता उपलब्ध आहे. डांबरी रस्त्यापासून फक्त काही मीटरचं आहे अंतर, 10 ते 20 मीटरचं अंतर तुम्ही या रोडचं आपल्या plot पर्यंत आहे. तसेच plot ला या ठिकाणी गेट बसवलेलं आहे, कंपाऊंड आहे आणि या ठिकाणी पूर्ण सपाट मैदान, मातीचा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला 2 एकरचा आंबा काजू बागेचा जो plot आहे तो रिसेल आहे, त्यामुळे टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1ची जमीन आहे. तसेच मित्रांनो, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी जमीन आहे. म्हणजेच तुम्हाला ही जमीन खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण या ठिकाणी भासणार नाही असा plot आहे. आजच्या आपल्या पूर्ण plot ची किंमत या ठिकाणी मालकांनी 42 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच थोडंफार या ठिकाणी कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. वाडी वस्तीमध्ये तुम्हाला आंबा काजूची बाग farmhouse साठी पाहिजे असेल, konkani Ghar बांधण्यासाठी पाहिजे असेल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी बघता येतील आणि आवडल्यास त्या या plot ला व्हिजिट करू शकतात आणि आमच्याकडून पेपर व्हेरीफाय करून ते परचेस करू शकतात. तशी मित्रांनो, पूर्ण प्रॉपर्टीज ह्या तुम्हाला या ठिकाणी निशुल्क दाखवण्यात येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या आणि आवडीच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.